आपले साहेब चांगलेच आहे, चांगले कामं करतात.
सरकारला आहे ना, म्हणजे मनापासून विनंती आहे की ह्या प्रश्नांवर जास्तीत जास्त जोर द्यायला पाहिजे. कुणा म्हणजे कोणाचे वैयक्तिक भाग काही राजनीती खेळू नये, मला असं वाटतं.
संगमनेर नगर परिषदेत पूर्णपणे रस्त्याचे दुरावस्था झालेली आहे. रस्ते नाही आहे इथं, पाण्याचा प्रश्न बी मोठा आहे.
आम्हाला ही लाडकी बहीण आहे ना, आता हे कागदपत्र केले, आम्हाला कुठलं काहीच फायदा नाही घडू राहिला.
balasaheb thorat विरुद्ध सुजय विखे अशी लढाई झाली तर संगमनेरची जनता जी आहे ती कोणाच्या बाजूने उभी राहील?
संगमनेर शहरामध्ये जेवढे रस्ते आत्ता एक सुद्धा रस्ता असा नाही आहे का त्याच्यावर तुम्ही प्रॉपर चालू शकता.
35 वर्षात नाही झालं, आत्ता घडन तो बदल.
sangamaner vidhansabha मतदारसंघामध्ये आणि या मतदारसंघातील जनतेचा कौल नेमका काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मी आता संगमनेरमधील बस स्थानक परिसरामध्ये आहे आणि नेहमी गजबजलेला असा हा परिसर असतो आणि याच परिसरामध्ये संगमनेर मतदारसंघातील सामान्य मतदार जे आहेत ते आपल्या सोबत आहेत. sangamaner vidhansabha मतदारसंघ म्हटलं तर माजी महसूल मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते balasaheb thorat यांचा हा बालेकिल्ला मानला जातोय. सलग 8 वेळा ते या विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत आणि आता पुन्हा एकदा या विधानसभा निवडणुकीत जनता नेमकी कुणाच्या मागे उभी राहते, जनतेचा कल काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. काय सांगाल, या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने विकास कामं झालेली आहेत का किंवा काय विकास कामं प्रलंबित आहेत, मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही, बाकी बाळासाहेब थोरातने चांगलेच कामं केले.
त्यांनी चांगले कामं केलेले आहे. सामान्य गरिबापर्यंत त्यांनी बऱ्याच सुखसोयी, बऱ्याच योजना राबवलेल्या आहेत आणि त्यांनी ह्या भागामध्ये खूप उत्कृष्टपणे काम केलेलं आहे.
आपले साहेब चांगलेच आहे, चांगले कामं करतात असं.
काय या मतदारसंघातले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सुटलेले आहेत का किंवा काय प्रश्न प्रलंबित आहे आणि ते व्हावं अशी तुम्हाला वाटते?
काही असे प्रश्न आहे की संगमनेर नगर परिषदेत पूर्णपणे रस्त्याचे दुरावस्था झालेली आहे. रस्ते नाही आहे इथं, पाण्याचा प्रश्न बी मोठा आहे. आत्ताशी काहीतरी निळवंड्या संदर्भात होऊ राहिला. आत्ता महायुतीच्या काळात धरणाचं काम झालं, निळवंड्याचं कालव्यातून पाणी आलं, त्याच्यामुळं प्रश्न पाण्याचा सुटलेला आहे, पण का अजून बी पूर्णपणे सुटलेला नाही आहे तसं.
हे शहरातले प्रश्न झाले, मात्र ग्रामीण भागामध्ये देखील काही प्रश्न प्रलंबित आहेत का आणि काय वाटतं, काय विकास आणखी झाला पाहिजे?
ग्रामीण भागामधले रस्ते झाले पाहिजे, म्हणजे रस्ते खूप खराब आहे, हा तो एक प्रश्न आहे. बाकी काम सर्व चांगलं आहे.
कामं त्याचे भरपूर झालेले आहेत, कामं चालूच आहेत आणि नामदार balasaheb thorat आपल्या आपल्या पद्धतीने आणि त्या कार्यकर्त्यांच्या याच्यावर काम व्यवस्थित चालू आहे.
आत्ताची जी कोणतीही निवडणूक असू दे, विधानसभेचीच नसू दे, माझी एवढीच मागणी सरकारला की महिलांसाठी जे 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 आत्ता म्हणजे वातावरण एकदमच बिकट झालेलं आहे, तर मग मी एक स्टुडंट म्हणून की मला लांबून प्रवास करावा लागतो, माझ्या सुरक्षिततेचा प्रश्न येतो, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आत्ताच आपण ऐकलेल्या घटनांपैकी आणि खूप क्रूर घटना आहेत या, आणि त्यांनी खरंच मन आहे ना एकदा विचलित होऊन जातं. त्यावर सरकारने ना म्हणजे आपला सामाजिक जो विषय आहे ना की शिक्षण म्हटलं की किंवा मग आपलं महिलांवरचे प्रश्न म्हटले तर ह्या गोष्टी खरंच महत्त्वाच्या आहे आणि त्या आहे ना मागं पडत चाललेल्या आहे. माझा हा आहे ना सरकारला आहे ना म्हणजे मनापासून विनंती आहे की ह्या प्रश्नांवर जास्तीत जास्त जोर द्यायला पाहिजे. कुणा म्हणजे कोणाचे वैयक्तिक भाग काही राजनीती खेळू नये मला असं वाटतं. विधानसभाच नाही तर कुठलीही निवडणूक होऊ दे, त्याच्यामध्ये ना शिक्षण आणि महिलांवरील प्रश्न, महिलांवरीलच म्हणत नाही मी, तर हे पुरुषांच्या पण बाबतीत घडतं. तर हा आहे ना खूप मोठा विषय आहे.
आम्हाला असं आम्ही वयोवृद्ध माणसं झालं, ही आमची काहीतरी सरकारनं सोय केली पाहिजे.
मग विद्यमान आमदार जे आहेत balasaheb thorat, ते 8 वेळा या ठिकाणी त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. महिलांच्या योजना खाली तळागाळापर्यंत पोहोचतायत का, काय वाटतं?
पोचतात पण आम्हाला भेटलेलं नाही ना ते अनुदान कुठलंच. आम्हाला ही लाडकी बहीण आहे ना, आता हे कागदपत्र केले, आम्हाला कुठलं काहीच फायदा नाही घडू राहिला.
balasaheb thorat जरी या ठिकाणी आता पुन्हा निवडणूक लढवणार असले तरी कुठेतरी सुजय विखे यांचं नाव देखील आता भाजपकडून या ठिकाणी चर्चेमध्ये आहे. उद्या balasaheb thorat विरुद्ध सुजय विखे अशी लढाई झाली तर संगमनेरची जनता जी आहे ती कोणाच्या बाजूने उभी राहील?
बाळासाहेब थोरातांनी माझं
काय अशी विशेष कारणं आहेत की बाळासाहेब थोरातांच्या बाजूने पुन्हा एकदा आपण म्हणताय उभं राहणार? काय त्यांची कामं नेमकी आहेत विशेष?
कामं त्यांनी भरपूर केलेले ना. निळवंड्यासारखं धरणाचे जे काम आहे ते पूर्ण स्वतः नेलं, काम लवकरात लवकर पूर्ण केलं, पाणी सोडलं. काम आहेच ना, काम नाही असं काय.
महायुतीने सुजय विखेंसारखा तगडा उमेदवार जर बाळासाहेब थोरातांच्या विरोधात दिला, काय चित्र मतदारसंघात राहील, काय सांगता?
35 वर्षापासून इथं balasaheb thorat आमदार आहे. एकदा सुजय विखेंना इथं चान्स द्यावा आणि काहीतरी बदल घडावा अशी आमची बी इच्छा आहे. 35 वर्षात नाही झालं, आत्ता घडन तो बदल.
35 वर्षामध्ये मतदारसंघात विशेष असं काम काय झालेलं नाही.
असं काय विशेष काही काम नाही आहे.
प्रबळ उमेदवार कोणी देऊ नाही देऊ, पण संगमनेरमध्ये सध्या सर्वात महत्त्वाचा प्रश्न का संगमनेर शहरामध्ये जेवढे रस्ते आत्ता एक सुद्धा रस्ता असा नाही आहे का त्याच्यावर तुम्ही प्रॉपर चालू शकतात, इतके खड्डे संगमनेर. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. 35 वर्ष बाकीच्या म्हणजे इथले काही लोक मुंबईवर चर्चा करतात, त्यापेक्षा त्यांनी संगमनेरच्या रस्त्यांवर चर्चा करावी. वडगावपान फाट्यापासून जशी आपण गावात यायला सुरुवात करतो तसे जे रस्त्याचा प्रॉब्लेम, फक्त जो आत्ता जो नवीन हायवे झाला तेवढा विषय सोडला तर गल्ली बोळ्यात रस्ता आधी होतो, नंतर गटार खणली जाते. हा राजकीय विरोध किंवा बाकीच्या गोष्टी म्हणून नाही बोलली जात, पण तुम्ही आधी रस्ता करणार, त्याच्यानंतर गटारी खोदणार, त्याच्यानंतर वायर टाकायची अंडरग्राऊंड म्हणून पुन्हा तुम्ही रस्ता खोदणार, हे किती दिवस चालणार? तुम्ही टाउन प्लॅनिंग करा, टाउन प्लॅनिंगली तुम्ही गटारी टाका. आमचा प्रश्न, आम्हाला विरोध कोणालाच नाही आहे, पण आम्ही टॅक्स भरतो, आम्ही घरपट्टी भरतो, आम्ही नळपट्टी भरतो, तर त्या दृष्टीने तुम्ही पहिले प्रॉपर प्लॅनिंग करा, त्या दृष्टीने पावलं उचला. पण संगमनेरमध्ये सध्या तरी महत्त्वाचा प्रश्न रस्त्याचा जो प्रश्न आहे, संगमनेरमध्ये कोणत्याही गल्लीत जा किंवा मेन रस्त्यावर जा, तुम्ही बाजारपेठ घ्या, मेन रोड घ्या, आत्ता पेठी सर्कलचा एक प्रश्न तिथं आत्ता तिथं काय पाईपलाईन केली 2 दिवसापूर्वी केली, पण 4 दिवस काम बंद होतं ते. रात्रीतून काम करा ना तुम्ही, रात्रीतून का काम करू शकत नाही? जर एखादा रस्ता वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाचा होता तर तुम्ही त्या ठिकाणी तो रस्ता रात्रीतून काम करू शकत होते ना, त्या दृष्टीने तुम्ही तसे पावलं उचला.
नाही, तसं जर पाहायला गेलं तर मग आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांचं काम हे निश्चितच चांगलं आहे. कारण आपण जर नगर जिल्ह्याचा विकास केला तर 14 तालुके येतात यामध्ये. संगमनेर तालुक्याच्या व्यतिरिक्त जर कोपरगाव आहे, श्रीरामपूर आहे, राहुरी आहे, त्यांच्यापेक्षा जास्तच म्हणावं लागेल संगमनेर तालुका डेव्हलप झालेला आहे. राहिला विषय रस्त्यांचा, तो आहेच आहे. ग्रामीण भागात पण रस्त्यांची अवस्था बेकार आहे, सिटीमध्ये पण आता झाली असेल. दुसरी गोष्ट, तुमचा एक प्रश्न होता मगाशी का सुजय विखे पाटलांना जर थोरात साहेबांच्या विरोधात उभं केलं तर कोण निवडून येईल? तर इथं विषय असा आहे, थोरात साहेबांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे ग्रामीण लोकांचा आणि ग्रामीण भागातल्या लोकांचा, तर ते एकनिष्ठ संघाशी राहिलेले आहेत, काँग्रेस पक्षाशी ते एकनिष्ठ राहिलेले आहेत. दुसरी गोष्ट, ते सुशिक्षित आहेत, कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्यावर झालेला नाही, कुठल्याही प्रकारचा जातीयवाद किंवा असं त्यांच्या तोंडून कधी येत नाही. आणि सुजय विखे पाटलांना खरंच 100% त्यांनी इथं उमेदवारी द्यायला पाहिजे, कारण हे लोकांना कळेल किंवा त्यांनाही कळेल विरोधकांना का किसमे कितना दम है.
निश्चित बघितलं तर हे होते सर्वसामान्य संगमनेरकर, सर्वसामान्य मतदार.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.